Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. राज्याच्या राजकारणातून एक अत्यंत मोठी BREKING NEWS हाती येते. महायुतीत फूट, एकनाथ शिंदे गटाची एकला चलोची तयारी. काय आहे बातमी जाणून घेऊया सविस्तर. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र लढले आहे. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाकडून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू असल्याचं माहिती मिळते. मुंबई, ठाणे महापालिका निवडणूक एकत्र लढून मात्र उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती होईल असे वाटत नाही, असे भाष्य एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. शिवसेना मैत्रीपूर्ण लढतसाठी तयार असल्याचा दावाही नीलम गोऱ्हे यांनी केला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणून लढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. पुणे महानगरपालिका, मुंबई, ठाणे वगळता उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती होईल असे वाटत नाही. या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. यामुळे आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत नीलम गोऱ्हे यांनी दिले आहे. विधानसभा निवडणुका पार पडल्या, आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकांमध्ये महायुतीला सकारात्मक वातावरण आहे. महापालिका निवडणुका लवकर घेऊन प्रशासकाला बदलले पाहिजे, अशी भूमिका नीलम गोऱ्हे यांनी मांडली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षांची वेगळी ताकद आहे, त्यामुळे मैत्रीपूर्ण लढतची जास्त शक्यता आहे, असेही नीलम गोऱ्हे यांनी सांगितले. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार की नाही यावर अजूनही भाष्य त्यांनी केलेलं नाही. परंतु सध्या मात्र महायुतीत फूट आणि एकनाथ शिंदे गटाची एकला चालोची तयारी असल्याची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. धन्यवाद.